ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा एप्रिलच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघं जण रूममध्ये असतात आणि आता त्यांच्या दोघांच्या मनामध्ये एकमेकांविषयीच्या प्रेमाच्या गोष्टी चालू असतात. सायली विचार करते, मी इतकं स्वतःला बदललं म्हणजे आत्तापर्यंत मी इतकं स्वतःला कधीच बदलण्याचा प्रयत्न नाही केला, जशी आहे तसं स्वतःला एक्सेप्ट केलं, पण आज आज मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला. काय होतंय हे माझ्या बाबतीत? म्हणजे मी प्रेमात पडले का? खरंच मला काहीच कळत नाही. आणि सायलीला पहिल्यांदा आपण अर्जुनच्या प्रेमात पडलोय याची जाणीव झालेली असते. इकडे आता अर्जुन विचार करत असतो, मिसेस सायलींना कसं सांगू की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे, पण हे सांगितलं तर आमच्या आमच्या कॉन्ट्रॅक्टमधला खूप महत्त्वाचा क्लॉज आडवा येतोय आणि जर मिसेस सायलींना ते पटलं नाही तर त्या कदाचित तो क्लॉजचा उपयोग करून मला सोडून गेल्या तर? नाही नाही, काय करू? इकडे सायली विचार करत असते, मी प्रेमाचा विचार करते पण अर्जुन सरांच्या मनामध्ये तसं काहीही नसणार आहे. मला हे काय कन्फ्युजन आहे काहीच कळत नाहीये. अर्जुन कन्फ्यूज असतो आणि तो सायलीकडे पुन्हा एकदा आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी जवळ जातो, पण तिथून पुन्हा लांब येतो आणि विचार करतो, नाही नाही, काहीही करून ही गोष्ट माझ्या मनातली मलाच ठेवायला पाहिजे, कारण ही गोष्ट समोर आली तर आत्तापर्यंत आमच्यामध्ये असलेलं मैत्रीचं नातं सुद्धा कदाचित संपुष्टात येईल. इकडे सायली विचार करते, काय करू, माझ्या मनाची ही अवस्था मी कुणाला विचारू, कुणाला विचारू, काय करू? अर्जुन विचार असतो की माझ्या मनातली ही अवस्था कुणाला सांगू मी? दोघंही जण असाच विचार करत असतात की काय करावं, आपलं मन कुणाजवळ उघडं करावं, पण दोघं जण एकमेकांसोबत काहीही बोलायला नकार देतात आणि मनातल्या मनात याच गोष्टीचा विचार करत असतात. दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. तोपर्यंत इकडे प्रिया पैसे घेऊन हातामध्ये गादीवरती लोळत पडलेली असते आणि त्याच वेळेला ती विचार करते, हा नागोबा आता कसा डुलत डुलत बाहेर पडलाय, त्याला घराच्या बाहेर नाही काढलं ना तर नाव नाही सांगणार, माझ्यासोबत पंगा घेतलाय त्यांनी. आणि तितक्यात तिथे नागराज येतो. चिडलेला नागराज प्रियाला म्हणतो, काय काय बोललीस काय की काका तुम्हाला पैसे हवेत तर मागून घ्यायचे? अगं तुझ्याकडे पैसे मागून घेऊ का मी? तू इथे रस्त्यावरून आलेली आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न केला सगळे तुझे नाडी माझ्या हातात आहेत, सगळे धागेदोरे मी पकडून ठेवलेत, लक्षात ठेव, मला वेळ नाही लागणार तुला रस्त्यावरती आणायला. त्यामुळे या नागराज सोबत पंगा घेणं किती महाग आहे ना हे तुला मी लवकरच दाखवून देईन, असं म्हणत नागराज आता प्रियाला धमकी देतो. प्रिया विचार करते, हा काय मला साधी सोपी समजतो का, लेचीपेची समजतो का, मी ना याला दाखवते काय आहे ते, असं म्हणत ती आता नागराजला धडा शिकवण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत अस्मिता आता खाली येते. अस्मिता खाली येते आणि आता प्रतापच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि त्याच वेळेला प्रताप म्हणतो, हे बाळ आमचं अजूनही मोठं झालंच नाही, लहान ते लहानच राहिलं. त्यावरती कल्पना म्हणते, हो की, म्हणजे सगळी मुलं मोठी झाली तरी सुद्धा हे बाळ काही मोठं व्हायचं नावच घेत नाहीये, असं म्हणत अस्मिताचे आता मात्र सगळेजण कोड कौतुक लाड आणि तिला टोमणे पण मारत असतात. हे सगळं चालू असताना अचानकपणे दारावरती एक कुरिअरवाला येतो आणि सायली सुभेदार फ्री पार्सल आलेले आहे. यावरती अस्मिता म्हणते, सायली सुभेदार नसेल, ते असेल अस्मिता, अस्मिता नावाचं असेल बघा. यावर कुरिअर बॉय म्हणतो, नाही नाही, म्हणजे ते ना पार्सल सायली सुभेदार यांचंच आहे, म्हणजे फ्री पार्सल मिळालेलं आहे त्यांना, त्यांनी आमच्या दुकानामधून वन पीस खरेदी केला होता ना, त्याचं हे पार्सल आहे. अस्मिता म्हणते, काय वन पीस? आता अस्मिताच्या हातामध्ये कोलीतच मिळतं, जसं माकडाला कोलीत मिळावं. अस्मिता खुश होते, ते सही साईन करून फ्री पी फ्री गिफ्ट घेते आणि आता रिसीट पण घेते आणि पूर्णाजीला भडकवण्याचं काम करते. बघितलंस पूर्णाजी, अगं तुझ्या सुनेने वन पीस खरेदी केलाय, वन पीस तुला चालणार आहे का? म्हणजे सुभेदारांची इभ्रत अशी धुळीला टांगलेली तुला चालणार आहे का? बघ बघ तिला जाब विचार आत्ताच्या आत्ता, कारण हे वन पीस घेणं हे सुभेदारांच्या सुनेला शोभत नाही, असं म्हणत ती पूर्णाजीचे कान भरत असते, जेणेकरून पूर्णाजीने सायली अर्जुनला पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर ओरडावं आणि सायली पूर्णाजीच्या नजरेमधून पुन्हा एकदा उतरावी. कल्पना म्हणते, अस्मिता आधी आपण सायलीसोबत बोलूया ना, आधीच कोणत्या निष्कर्षावरती पोहोचण्यापेक्षा. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, कल्पना थांब, विमल जा त्या दोघांना बोलावून घेऊन ये. अस्मिता म्हणते, मम्मा तुझं दरवेळचं असतं, तू दरवेळेला सायलीची बाजू घेत असतेस, मला हे तुझं वागणं काही पटत नाही, असं म्हणत अस्मिता आता मात्र पूर्णाजीचे कान भरत असते. पूर्णाजी विमलला दोघांनाही बोलवायला पाठवते. इकडे आता महिपत आपल्या जेलमध्ये असतो आणि त्याला काहीही करून फोन साक्षीला करायचा असतो, तिच्याशी बोलायचं असतं. तोपर्यंत त्याच्या जेलमधला दुसरा एक गुंड तो काहीतरी ताट वाजवत असतो. महिपतला पाहिल्यावरती तो ताट वाजवायचं थांबवतो. त्यावरती महिपत म्हणतो, गरज नाहीये थांबवायची, वाजव वाजव. आणि मनातल्या मनात महिपत विचार करतो, आज तुझ्या या आवाजाचाच उपयोग करून मी माझा फोन कॉल करून घेणार आहे. आणि अंगावरती ब्लँकेट घेत आता महिपत त्याच्या आतमध्ये फोनवरती बोलण्याचं काम करायला लागतो. तो साक्षीला कॉल लावतो. इकडे त्याचा दुसरा असलेला जो गुन्हेगार असतो सोबतचा, तो वाजवत असतो. साक्षीचा फोन हा चार्जिंगला असतो आणि बाजूला चैतन्य त्याचं काम करत बसलेला असतो. चैतन्य साक्षीला आवाज देतो, साक्षी तुझा फोन वाजतोय, साक्षी तुझा फोन वाजतोय. पण बराच वेळ साक्षी काही येत नाही. मग चैतन्य उठतो आणि साक्षीचा फोन रिसीव्ह करतो.
हॅलो हॅलो असं म्हटल्यावरती महिपत आता मात्र घाबरतो. हा कसा काय हा कसा काय चावीवाला माकडाने फोन उचलला असा विचार करत तो स्वतःवरती चिडचिड करतो. तोपर्यंत साक्षी तिकडे येते आणि चैतन्यने फोन उचलला, अण्णांचा फोन असेल तर असं म्हणत धावत पळत ती चैतन्याच्या हातामधून फोन हिसकावून घेते. चैतन्य म्हणतो, साक्षी काय झालं? अगं बराच वेळ फोन वाजत होता म्हणून मी फोन फक्त रिसीव्ह केला, तू इतकी का पॅनिक झाली आहेस? त्यावरती आता मात्र फोन बघत साक्षी म्हणते काही नाही. तोपर्यंत महिपतने फोन कट केलेला असतो. साक्षी म्हणते अरे काही नाही. चैतन्य म्हणतो मग इतक्या घाईघाईत येऊन तू का बरं फोन माझ्याकडून हिसकावून घेतलास? यावरती साक्षी म्हणते अरे चैतन्य काय सांगू तुला, हे ना फायनान्सरचे फोन येतात, सतत फायनान्सरचे फोन येतात आणि त्यांना आन्सर द्यायची काही गरज नाहीये, पण ते घाणेरडे घाणेरडे शिव्या पण देतात, घाणेरडं बोलतात, ते तुला ऐकायला लागू नये म्हणून मी फोन हिसकावून घेतला, बस बाकी दुसरं काही नाही. चैतन्य म्हणतो काय बोलतेस, मग असं असेल तर आपल्याला पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे का? त्यांचे घाणेरडे शब्द आणि शिव्या आपण ऐकून घ्यायचं? थांब मी आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करतो. यावरती साक्षी म्हणते हे बघ, काहीही झालं ना तरी सध्या आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये हे असं करून चालणार नाही. ही आपली एक वाईट फेज आहे आणि ही वाईट फेज आपण ना आता हँडल करायची आहे चांगल्या पद्धतीने. काहीही झालं तरी याच्यामध्ये आपण ना राग संताप न करता ही फेज हँडल करूया. तू काहीही करू नकोस, शांतपणे राहा, बघू आपण काय होतंय ते. असं म्हणत ती आता चैतन्याला उगाचच गोड गोड बोलून आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करते. मूर्ख चैतन्य नेहमीप्रमाणे साक्षीच्या जाळ्यामध्ये अडकतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायली एकमेकांना आपल्या मनाची अवस्था सांगावी का न सांगावी का या मनस्थितीमध्ये असतानाच सायली आता अर्जुनकडे हिंमत करून येते आणि सायली म्हणते सर मला तुम्हाला खूप महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे ज्या वेळेला माणूस न स्वतःचा विचार न करता दुसऱ्याचा विचार करतो, वेड्यासारखं काहीतरी वागायला लागतो, म्हणजे आपण करतोय त्या गोष्टींकडे लक्षच राहत नाही, काय करतोय ते आपल्यालाच कळत नाही, घेतलेलं काम पूर्णच होत नाही किंवा आपण जे ठरवलं ते होत नाही, या फेजला काय म्हणायचं? माणूस प्रेमात पडलेला असतो का? असं म्हणत सायली अचानकपणे अर्जुनवरती बॉम्बच टाकते. आता अर्जुन विचार करतो, या मला का विचारतायत, यांना समजलंय का की मी ह्यांच्या प्रेमात पडलोय? काहीच कळत नाही, अचानकपणे हा प्रश्न का आला? अर्जुन घाबरतो आणि लगेच सावध पवित्रा घेत म्हणतो, प्रेम प्रेम मला कसं काय माहिती असेल? मला या सगळ्याबद्दल कसं माहिती असेल मिसेस सायली? तुम्हाला माहिती आहे ना हा माझा प्रांतच नाहीये म्हणून मला याच्याबद्दल कसं माहिती असेल? आणि प्रेम म्हणजे हा वाह्यातपणाच आहे, कारण कसं बघायला गेलं तर चैतन्य बघितलात ना, चैतन्य प्रेमामध्ये कसा वाहवत गेलाय ते, म्हणजे मला यातलं काही माहीत नाहीये. असं म्हणत अर्जुन आपलं अंग काढून घेतो. सायली विचार करते, मी प्रेमाचा विषय काढला तर अर्जुन सरांना चैतन्य सरांची आठवण आली. अर्जुन सरांच्या मनामध्ये प्रेमाला थारा नाहीये, मग माझ्या मनात हे असं काय होतंय, असा दोघांचा विचार चालू असतो. आणि तितक्यात तिथे विमल येते.
सायलीताई आणि अर्जुन दादा तुम्हाला ना पूर्णाजीने खाली बोलवले. अर्जुन म्हणतो हो विमल आम्ही येतो. आणि विमल खाली गेल्यावरती अर्जुन विचार करतो नक्की सायलींच्या मनात काय असेल, त्यांना खरंच माझ्या डोळ्यामधलं प्रेम दिसलं असेल का, म्हणून त्या प्रेमाबद्दल मला विचारतायत? नाही नाही, माझ्या डोळ्यामधलं प्रेम त्यांना अजिबात दिसता कामा नये याची मला खबरदारी घेतली पाहिजे. असा विचार करत अर्जुन आणि सायली दोघं जण खाली येतात. खाली मात्र अस्मिताने करून ठेवलेला सगळा राडा त्यांची वाट पाहत असतो. अर्जुन सायली खाली आल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते सायली तू वन पीस खरेदी केलास का? म्हणजे आता सायली गडबडते, सायली पटकन नाही म्हणून जाते. यावरती अस्मिता म्हणते बघितलंच पूर्णाजी, आता ही खोटं पण बोलायला लागली. काय ग, तू ज्या दुकानातून वन पीस घेतलंस ना त्या दुकानातून तुझं फ्री गिफ्ट इथपर्यंत आलेलं आहे आणि तू काय म्हणतेस की वन पीस घेतलं नाही, खोटारडी कुठली. असं म्हणत अस्मिता आगीत तेल ओतत असते. कल्पना म्हणते अस्मिता तू शांत बस की. यावरती पूर्णाजी म्हणते बोल, हे तू खरेदी केलंस का आणि लपून छपून खरेदी केलंस? यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो नाही पूर्णाजी, अहो अरे लपून छपून खरेदी करायची काही गरज नाही, मी सायलीला म्हटलं होतं की अशा प्रकारचे कपडे आण. अस्मिता म्हणते झालं, खोटं बोलतोयस तू, बायकोची बाजू घेऊन हे सगळं सगळं ना सगळ्यांच्या समोर खोटं बोलण्याचा प्रयत्न करतोय हा. यावरती अर्जुन म्हणतो मी का खोटं बोलू, मी सायलींना सांगितलं होतं की तुम्ही अशा प्रकारचे कपडे आणा म्हणून. यावरती पूर्णाजी अर्जुनकडे बघते आणि गधड्या तुला इतकी गोष्ट कळत नाहीये का की या चार भिंतीमधल्या गोष्टी अशा चार चौघामध्ये आणू नये म्हणून. असं म्हणत पूर्णाजी चक्क आता अर्जुनचा कान पकडत एकदम खट्याळपणे त्याला आता बोलायला लागते. यावरती अर्जुन म्हणतो पूर्णाजी म्हणजे काय म्हणतेस तू? पूर्णाजी म्हणते आणि ही गोष्ट मला कोणी सांगितली माहिती आहे का की अशा गोष्टी चार भिंतीतच ठेवाव्या, तुझ्या आजोबांनी. असं म्हणत चक्क पूर्णाजी अगदी सोळा वर्षाच्या मुलीसारखी लाजते. अर्जुन म्हणतो पूर्णाजी लाजली लाजली असं म्हणत सगळेजण आता मात्र पूर्णाजी ते थट्टा मस्करी करायला लागतात. पूर्णाजी चक्क लाजते आणि आता एका बाजूला बसते. अर्जुन म्हणतो पूर्णाजी सांग ना, म्हणजे तुला सुद्धा आजोबांनी असाच वन पीस आणायला सांगितलेला किंवा असाच वन पीस घेऊन आलेले का? आता मात्र पूर्णाजी मानेनेच होकार देते. त्यावरती अर्जुन म्हणतो पूर्णाजी पूर्णाजी पण त्यावेळेला असे वन पीस नसतील ना, मग त्यावेळेला काय होतं, मिडी का, म्हणजे हे इतके छोटे छोटे का? पूर्णाजी परत सोळा वर्षाच्या मुलीसारखी लाजते आणि सगळेच पूर्णाजीची थट्टा मस्करी करायला लागतात. यावरती प्रताप म्हणतो आई म्हणजे आम्हाला खरंच माहित नव्हतं हा की बाबा इतके रोमॅन्टिक होते ते. पूर्णाजी म्हणते चल रे तुझं आपलं काहीतरीच. पूर्णाजी लाजून लाजून नुसती लाल झालेली असते. कल्पना म्हणते पूर्णाई अहो किती लाजताय तुम्ही. यावरती सायली म्हणते खरंच पूर्णाई तुम्ही इतक्या लाजताय ना की त्याच्यामुळे तुम्ही अधिकच सुंदर दिसताय. पूर्णाजी म्हणते चल ग काहीतरीच आपलं तुझं. असं म्हणत पूर्णाजी अधिकच लाजते. अर्जुन म्हणतो सांग ना, म्हणजे आजोबांच्या अशा रोमॅन्टिक किस्से सांग ना.
त्यावरती अश्विन म्हणतो, बोल ना पूर्णाजी, सांग की आजोबा अजून कसे रोमॅन्टिक होते. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, गप्प बसा अश्विन, एक फटका देईन. अश्विन म्हणतो, अच्छा म्हणजे तुला फटाका म्हणायचंय का? आजोबा तुला फटाका म्हणायचे का? असं म्हटल्यावरती खरोखर पूर्णाजी अश्विनच्या एक फटका देते आणि गप रे. ते अर्जुन म्हणतो, अश्विन असं नाही करायचं, पूर्णाजीला इतका त्रास नाही द्यायचा, पण सांग ना पूर्णाजी, आजोबा इतके रोमॅन्टिक होते का? असं म्हणत सगळेजण थट्टा मस्करी करायला लागतात. एका गंभीर विषयाला एक छानपैकी हसून खेळून वेगळंच वळण मिळाल्यामुळे अस्मिता मात्र जळफळत असते. ती विचार करते की या सगळ्या प्रकरणाला मी किती वेगळं वळण द्यायचा विचार केला, पण या सगळ्यांनी या सगळ्यांनी माती केली आणि हा सायलीचं नशीब खूप जोरात आहे. हा म्हणजे काहीही झालं ना तरी तिला काही फरकच पडत नाही, वेगळ्याच वळणावर नेहमी गाडी येते. मला तर ह्या सायलीचं काहीतरी करायलाच पाहिजे. अस्मिताने सायलीला ओरडा मिळवण्यासाठी जो अट्टाहास केलेला असतो तो अट्टाहास आता संपलेला असतो, कारण सायलीला पूर्णाजीने न ओरडता एका वेगळ्याच विषयावरती गाडी घसरलेली असते. सगळे थट्टा मस्करी करत असतात. सायली हे सगळं पाहत असते आणि किती प्रेम आहे या सगळ्यांच्या मध्ये, या सगळ्यांच्या मध्ये असलेलं हे प्रेम, हे बॉन्डिंग हे असंच टिकून राहू दे असं ती आता देवाकडे प्रार्थना करते. आणि आता इकडे अर्जुनच्या रियुनियनचा विषय निघतो. डायनिंग टेबलवरती सगळे बसलेले असताना अर्जुनच्या रियुनियनचा विषय निघतो. त्यावेळेला अस्मिता म्हणते, काय ग सायली, तू पण जाणार आहेस का अर्जुनच्या रियुनियन सोबत? नाही नाही, पण तिथे जाऊन तू काय करणार? तिथे कुणी वकील, कुणी डॉक्टर, बाकी सगळे असे असतील ना, आणि तू तू तिथे जाऊन बोलणार तरी काय? तुला येतं काय बोलायला? आणि त्याच वेळेला सगळ्यांना समजेल ना की अर्जुनची बायको कमी शिकलेली आहे. नको नको, तू आपली जाऊच नकोस. कल्पना म्हणते, अस्मिता तुझ्याशी काही देणं घेणं आहे का याचं? तू या सगळ्यामध्ये पडू नको. अश्विन तू बोल हिला आणि अर्जुन आणि सायली दोघं जण बघून घेतील. यावरती अस्मिता म्हणते, मी जो फॅक्ट आहे तो सांगितला. अर्जुनला तिकडे हिला घेऊन जायला लाज नाही का वाटणार? तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि मला कसली लाज वाटणार आहे? मला कसलीही लाज वाटणार नाही. मी मिसेस सायलींना घेऊन रियुनियनला धूम धडाक्यात जाणार आहे. अस्मिताबाई याची काळजी तू नको हं करू, असं म्हणत अर्जुनने आता मात्र सायलीला आपण रियुनियनला नेण्याचं सांगितल्यावरती अस्मिताचा चेहरा पडतो, तर सायलीचा चेहरा इतका खुलतो की खरंच म्हणजे अर्जुन सरांना आपल्याला न्यायला काहीच लाज वाटत नाही हे सायलीला समजल्यावरती सायलीच्या मनातील प्रेम पुन्हा उफाळून येतं. आता अर्जुन सायली एकमेकांना मनातील प्रेम कधी सांगणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.